मराठीचा विजय जल्लोषात एकत्रपणे साजरा करण्याची भावना आहे.
मात्र आज मनसेच्या नेत्यांसोबत तुम्ही चर्चा करता आहात आणि पाहणी करता आहात, हा विजयी मेळावा कशा पद्धतीने साजरा केला जावा, कार्यकर्त्यांना काही सूचना देण्यात येतात?
हे त्याची रूपरेषा ठरवली जाईल आणि ती आपल्याला अगोदर कळेल. आत्ता ह्याच्यावरती काही भाष्य करणं योग्य होणार नाही. त्याची रूपरेषा कशी असावी याचं सगळं नियोजन चालू आहे आणि हे सगळं नियोजन झाल्यानंतरच आपल्याला सविस्तरपणे ते सांगितलं जाईल. आता ही पूर्वतयारी चालू आहे. पूर्वतयारी एकदा नक्की झाली की त्याचं व्यवस्थित नियोजन केलं जाईल आणि नियोजन झाल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
अनेक वर्षांनी आज मनसेच्या नेत्यांना भेटतात, म्हणजे अनौपचारिकरित्या तुम्ही भेटत असता.
नाही, मी भेटतच असतो. आम्ही कोर्टात नेहमी भेटत असतो.
परब साहेब, साधारणतः किती गर्दी होईल अशी अपेक्षा आहे? त्यानुसार
हे सगळं पूर्ण भरून रस्ते पूर्ण जाम होतील. त्या दिवशी प्रचंड महापूर येईल गर्दीचा, अशी माझी भावना आहे.
साहेब, राज साहेब आणि उद्धव साहेब यांची काही बोलणं झालं का?
चला आता नंतर.
तर आपण बघितलंय की आता सध्या Worli Dome या ठिकाणी अनिल परब, त्यासोबतच नितीन सरदेसाई, आशिष चेंबूरकर, बाळा नांदगावकर हे सगळे नेते पाहणी करता पोहोचलेले आहेत आणि ही पाहणी केली जाते. एकंदरीतच Worli Domeचा हा संपूर्ण परिसर भरून जाईल, गर्दीचा महापूर येईल अशी प्रतिक्रिया आता अनिल परबांनी दिलेली आहे. अनौपचारिकपणे भेटीगाठी मनसे नेत्यांशी होत असतात, कोर्टात वगैरे आम्ही नेहमी भेटतच असतो, त्याच्यामुळे एक वेगळा उत्साह आहे. मात्र अशा प्रकारच्या अनौपचारिकरित्या भेटण्याचा आणि एखाद्या कार्यक्रमाची तयारी करण्याचा, त्याच्यामुळे सध्या हे मनसेचे सगळे नेते Worli Dome या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कॅमेरामॅन मंगेश पेडामकर, मनीषा पाठक, झी चोवीस तास, मुंबई.
तरी सध्या आपण दृश्य पाहतोय Worli Dome येथील ही दृश्य आहेत आणि या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि मनसेचे नेते एकत्रित आलेले आहेत आणि या संपूर्ण ठिकाणाची पाहणी केली जाते. पाच जुलैला याच ठिकाणी विजयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मेळाव्याची ही पूर्वतयारी सुरू झालेली आहे. हे सर्व नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. कशा प्रकारे हा मेळावा पार पडणार, त्याची रूपरेषा काय असावी या संदर्भात या नेत्यांमध्ये आता चर्चा सुरू आहे आणि महापूर गर्दीचा येईल अशी प्रतिक्रिया काही वेळापूर्वीच अनिल परब यांनी दिलेली होती.
अनिल परबांचा टिकटॅक मिळाला.
मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी एकवटतील अशी प्रतिक्रिया त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. राज्य सरकारनं पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय रद्द केल्यानं मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते uddhav thackeray यांनी पाच जुलै रोजी होणाऱ्या नियोजित मोर्चाचं आता विजयी मेळाव्यामध्ये रूपांतर केलेलं आहे आणि पाच जुलैला या Worli Dome मध्ये विजयी मेळावा पार पडणार आहे आणि राज्यभरामधून अनेक मनसैनिक आणि शिवसैनिक या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि त्याच मेळाव्याची ही पूर्वतयारी आता सुरू झालेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि मनसेचे देखील नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी Worli Domeची पाहणी केलेली आहे. कशा प्रकारे या ठिकाणी मेळावा घ्यायचा, कशा प्रकारे या येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी नियोजन करायचं या संदर्भात या बैठकीमध्ये सध्या चर्चा केली जाते. आपण अनिल परब पाहतोय, बाळा नांदगावकर या ठिकाणी आलेले आहेत, यशवंत किल्लेदार या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व नेते मंडळी आता या ठिकाणी एकत्र एकत्रितपणे भेटून चर्चा देखील करतायत. येत्या पाच जुलैला Worli Dome इथं हा विजयी मेळावा होणार आहे आणि या विजयी मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी या सर्व नेते मंडळींनी मुंबईकरांना देखील आवाहन केलेलं आहे, मराठी माणसाला आवाहन केलेलं आहे. कारण हिंदी भाषा विरोधात या दोन्ही पक्षांनी जी भूमिका घेतलेली होती आणि जी भूमिका जो मुद्दा लावून धरलेला होता त्यानंतर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राज्य सरकारनं हा निर्णय मागे घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतरच आता या पक्षांनी हा विजयी मेळावा घेण्याचा आयोजित केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. येत्या पाच जुलैला Worli Dome इथं हा विजयी मेळावा पार पडणार आहे आणि यामध्ये अनेक शिवसैनिक म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक कार्यकर्ते सोबतच मनसैनिक देखील उपस्थित राहणार आहेत. आणि आपण आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे जाणार आहोत. मनश्री, सध्या हे दोन्ही पक्षांचे नेते मंडळी बसून चर्चा करतायत.
नक्कीच आपण बघतोय की या दोन्ही पक्षांचे नेते मंडळी हे चर्चा करतायत. अनिल परब आणि बाळा नांदगावकर यांच्यामध्ये ही विशेष चर्चा सुरू आहे आणि त्यासोबतच नितीन सरदेसाई हे सुद्धा आहेत. Worli Dome जेव्हा मेळावा पार पडेल तेव्हा गर्दीचा महापूर येईल असं अनिल परब यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच कार्यकर्त्यांना ज्या सूचना द्यायच्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. कोणीही घोषणाबाजी करताना काळजी घ्यावी, इतकंच नाही तर उत्साहामध्ये कुठेही या कार्यक्रमावरती राजकीय दृष्ट्या कोणतंही गालबोट लागणार नाही याची सुद्धा काळजी घेण्याच्या सूचना आता कार्यकर्त्यांना दिल्या जात आहेत. कोणत्या प्रकारची बॅनरबाजी करायची, कशा पद्धतीची तयारी करायची, ट्रॅफिकचं कसं नियोजन करायचं, या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांची किती फौज तैनात करायची, या बारीक सारीक गोष्टींची तयारी आता या दोन्ही पक्षाच्या नेत्यांना करावी लागणार आहे. अर्थातच Worli Dome जी आसन व्यवस्था आहे ती मोठ्या संख्येने आहे, त्याच्यामुळे Worli Dome हा संपूर्ण परिसर सुद्धा मोठा आहे, त्यामुळे वरळीतले रस्ते अक्षरशः जाम होतील, गर्दीने फुलून जातील, इतकी गर्दी आता या मेळाव्याला होईल अशी अपेक्षा अनिल परबांनी व्यक्त केलेली आहे. अनौपचारिकरित्या आम्ही नेहमी भेटत असतो, कोर्टामध्ये तर आम्ही नेहमीच भेटतो असं बाळा नांदगावकर आणि त्यासोबतच अनिल अनिल परब यांनी देखील सांगितलेलं आहे.
हो
मात्र या दोन नेत्यांची ही तयारीसाठीची सध्याची बैठक, ही दृश्य बरीचशी बोलकी आहेत असं बघायला मिळतं, कारण मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये अशा प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम होतो आहे की जो एक प्रकारे अनौपचारिक देखील आहे, मात्र दुसरीकडे त्याला एक राजकीय किनार सुद्धा आहे.
हो
सोबतच आम्ही मुंबईचा वर्ल्ड कप हा मनसेच्या साथीनं उचलू शकू अशी एक अपेक्षा सुद्धा शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आशिष चेंबूरकर यांनी व्यक्त केलेली आहे.
हम्म
त्यामुळे ही दोन भावांच्या एकत्रीकरणाची नांदी ठरू शकेल असा हा मेळावा आपल्याला संपन्न करायचा आहे अशी कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये भावना असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
मनश्री, काल मनसेच्या काही प्रमुख नेत्यांची बैठक पार पडलेली होती आणि या बैठकीमध्ये कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आली. तशीच बैठक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांची पार पडू शकते का?
अर्थातच अशा प्रकारच्या बैठकांचं सत्र हे तर खरं तर सुरूच आहे, कारण ह्या पाच जुलैच्या कार्यक्रमापर्यंत वेगवेगळ्या राजकीय घडामोडी सुद्धा कदाचित पडद्यामागे घडतायत. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या बैठका घेणं, मेळाव्याची पूर्वतयारी करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून नेत्यांना एक विशेष जबाबदारी सुद्धा देण्यात आलेली आहे की कुणी कुणाशी बोलायचं याची सुद्धा जबाबदारी आता वाटून देण्यात आलेली आहे.
हं.
इतकंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं आपण बघतो आहोत की मनसेच्या गोटांमध्ये बैठकांचं सत्र तर सुरूच आहे, त्यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांमध्ये सुद्धा बैठकांचं सत्र सुरू आहे. एकीकडे विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे, त्याच्यामुळे या अधिवेशन काळातच होणारा हा मेळावा असल्याने याला एक वेगळं राजकीय महत्त्व असणार आहे.
हो. हं.
अधिवेशन काळामध्ये, संपूर्ण अधिवेशन काळामध्ये ह्याच मेळाव्याची चर्चा अगदी सुरुवातीपासून म्हणजे एक तारखेपासून झाली तर कदाचित या मेळाव्यानंतर सुद्धा ही चर्चा अधिक वेगानं, अधिक वेगळ्या अंगानं सुरू होईल अशा पद्धतीचं चित्र बघायला मिळतं आहे. त्याच्यामुळे या मेळाव्यावरती लक्ष केंद्रित जास्तीत जास्त करा अशा प्रकारच्या सूचना या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना देण्यात आल्या आहेत.
मनश्री, जसं आपण पाहतोय तर राज्यभरामधून अनेक कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत, त्यामुळे नक्कीच वाह-, मोठ्या संख्येनं कार्यकर्ते मुंबईमध्ये येतील, त्यामुळे काही वाहतूक, वाहतुकीमध्ये बदल करण्यात येतील का, त्या संदर्भात काही माहिती समोर आली आहे का?
नक्कीच, मी जसं मगाशी म्हटलं की या नेत्यांपुढे सगळ्यात मोठं जे आव्हान असणार आहे ते म्हणजे गर्दीला नियंत्रित करण्याचं, कारण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह खूप आहे, जल्लोष खूप होणार आहे.
हं.
त्याच्यामुळे या गर्दीला जर नियंत्रित करायचं असेल तर अर्थातच ह्या गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा सुद्धा तैनात केला जाऊ शकतो आणि म्हणूनच या ठिकाणी रस्ते हे गर्दीनं फुलून जातील असं म्हटलंय. सध्याची ही दृश्य आपण बघतोय की बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई हे या ठिकाणचा प्लॅन डिस्कस करतायत.
हं.
या ठिकाणी Worli Dome ची आसन व्यवस्था किती आहे, किती प्रमाणात इथे कार्यकर्ते हे बसू शकतील, कारण जसं आपण आत्ताच बोलत होतो गर्दी नियंत्रित झाली नाही तर या कार्यक्रमाला गालबोटही लागू शकतं. त्याच्यामुळे गर्दीचं नियंत्रण हा सगळ्यात मोठा प्रश्न असणार आहे या मेळाव्यापुढचा आणि त्यामुळेच पोलिसांची मदत घेणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. इतकंच नाही तर शिवसेना असेल किंवा मनसे असेल यामधल्या कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये शिस्त त्यांना लावणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण जर कुठली वेगळी घोषणाबाजी झाली किंवा वेगळे कुठले बॅनर झळकवले गेले तर अर्थातच राजकीय दृष्ट्या सुद्धा मोठी अडचण निर्माण होईल.
हं. हो.
राज ठाकरेंनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत की कुठलाही पक्षाचा झेंडा या मेळाव्यामध्ये दिसता कामा नये आणि तशा सूचना असल्यामुळे अशा प्रकारच्या सूचना ह्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणं ही आता पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे सध्याची ही जी दृश्य आपण बघतो आहोत की पदाधिकाऱ्यांमध्ये या संपूर्ण Worli Dome चा नकाशा हा समोर आहे, कोण कुठे बसेल, कोणते नेते कुठे बसतील, कारण अगदी मोजकी भाषण होणार आहेत.
हं.
यामध्ये uddhav thackeray असतील, raj thackeray असतील, अर्थातच हे दोघे ठाकरे बंधू काय बोलणार, एकत्र व्यासपीठावर येणार, हीच खूप मोठी महाराष्ट्राच्या दृष्टीने राजकीय दृष्ट्या खूप मोठी गोष्ट असणार आहे. मात्र त्यासोबतच काँग्रेसचे विजय वडेट्टीवार असतील किंवा sharad पवारांकडून सुद्धा इतर नेते असतील हे तिथे येणार आहेत.
हो.
त्याच्यामुळे त्यांची भाषणं होणार आहेत, ती कुठल्या क्रमाने होतील, त्याचा त्याच्यासाठीची काय तयारी असेल, ते नेते कुठे बसतील हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि सध्या आता स्टेज कुठे लावलं जाईल आणि पार्किंगची व्यवस्था कुठे केली जाईल याची सध्या चर्चा ही या नेत्यांमध्ये सुरू असलेली आपण बघतो आहोत.
हं.
अगदी बारकाईनं ही चर्चा केली जाते, बारकाईने हा आढावा घेतला जातोय, तयारी केली जाते, कारण कुठल्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये, या मेळाव्याला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये, कारण हा मेळावा जल्लोषाचा आहे, हा मेळावा विजयाचा आहे. हिंदी भाषेची सक्ती ही मागे घेतल्यानंतर जेव्हा उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत हे घोषित केलं की विजयी मेळावा घेतला जाईल, त्याच्यामुळे ह्या विजयी मेळाव्यासाठी लागणारी जी तयारी आहे याची संपूर्ण जबाबदारी ही आता वरळीतल्या अनेकांवर असणार आहे. आणि जसं काही वेळापूर्वीच आपण आशिष शेलारांशी सुद्धा बातचीत केली होती, त्यांनी देखील हेच म्हटलं की वरळी तर आमचं होम पिच आहे, कारण वरळीमध्ये स्वतः आदित्य ठाकरे हे आमदार आहेत, त्यामुळे या होम पिचवर आम्हाला खेळायला सगळ्यात जास्त मजा येईल.
हो. हं.
आणि होम पिचवर खेळायचे कुणासोबत तर मनसेसोबत खेळायचे, त्याच्यामुळे मुंबईचा वर्ल्ड कप उचलताना आम्हाला मनसे आणि शिवसैनिक असे दोघांना आम्हाला तो वर्ल्ड कप उचलायचा आहे, अशाच पद्धतीचे संकेत आता त्यांच्याकडनं दिले जात आहेत.
हो.
त्याच्यामुळे या संपूर्ण मेळाव्याकडे जरी raj thackeray म्हणत असले की अराजकीय दृष्टीने पहा, तरी सुद्धा एक राजकीय किनार ही ओघाने येणारच आहे, कारण ठाकरे बंधू एकाच वेळी एकाच व्यासपीठावर एकत्रितरित्या आपल्याला भाषणासाठी उभे राहताना बघायला मिळणार आहेत.
हो. हो.
अर्थातच raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या नावाची निमंत्रण पत्रिका ही सुद्धा काल ठिकठिकाणी प्रसिद्ध झाली.
हो.
आज तर त्याचे मोठमोठे बॅनर सुद्धा झळकवले गेलेले आहेत.
हो, नक्कीच मनश्री, तर या मेळाव्याकडे सर्वांचाच नजरा असणार आहे.
त्यामुळे ही निमंत्रण
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.